हे रिझल्ट बघू शकता तुम्ही, स्टंप वगैरे, ग्रेनरी, कलर, जाडी सर्व व्यवस्थित आहे. हे माझा 1 एकर अद्रकचा प्लॉट आहे आणि याला बेसल डोसमध्ये <clears throat> nature care fertilisers या कंपनीचं ग्रीन हार्वेस्ट आणि NPK मध्ये टाकलेलं आहे. अद्रक उगवणीनंतर सुपर पॅसिलो, सुपर सुडो आणि सुपर ट्रायको हे दर 15 दिवसांनी 2-2 किलो ड्रीपमधून एकरीप्रमाणे सोडलेला आहे. आता दर 15 दिवसांनी 10:34 आणि सुपर ओरा, त्यानंतर मायक्रोन्यूट्रन हे ड्रीपमधून चालू आहे दर 15 दिवसांनी. ग्रीनरी आज चांगली आहे आणि नेचर केअरचे फर्टिलायझरचे रिझल्ट चांगल्यापैकी मला मिळालेले आहे. धन्यवाद.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.